हॅलो, कसे आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप जास्त आनंदात असाल. आता आजचा व्हिडिओचा टॉपिक तर तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल. खूप जणींचे मला क्वेश्चन्स येत होते, तू मोबाईल कोणता वापरते, कोणत्या ॲपमध्ये एडिट करते, तुझ्याकडे कोणता माईक आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तू यूट्यूबवरून किती अर्न करतेस. तर आता या सगळ्या गोष्टी ज्यांना जाणून घ्यायच्यात, एकतर त्यांना यूट्यूबचा चॅनल क्रिएट करायचा असेल किंवा ते यूट्यूबवरती काम करत असतील. मला सुद्धा सुरुवातीला हे प्रश्न खूप जास्त पडायचे की कोण काय वापरतो, कशात करतो, कशामुळे त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, कशामुळे त्यांना व्ह्यूज येतात. आता मी तुम्हाला सांगते की मोबाईल आपण कोणता वापरतो यापेक्षा खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे की आपण लाइटिंग कशा वापरतोय. अं, मी यूट्यूबवरती तीन साडेतीन वर्ष झालं काम करते. काम करते म्हणजे जोपर्यंत आपल्याला त्यातून अर्निंग होत नाही तोपर्यंत आपण टाइमपासच करत असतो सगळ्यांच्या दृष्टीने. तर तीन वर्ष तर मी हा टाइमपास केलेला आहे. तुम्ही माझ्या मागच्या जर व्हिडिओ पाहिल्या तर जमीन आसमानचा फरक दिसेल तुम्हाला माझ्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये आणि मागच्या व्हिडिओमध्ये, कारण अनुभवातूनच या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. कोणत्या अँगलने आपली व्हिडिओ व्यवस्थित येणार आहे, लाइटिंग कशी असायला हवी, कुणी आपल्याला गायडन्स केला तर लवकर लक्षात येतं, कुणी नाही सांगितलं तरीही माझ्यासारखं हळूहळू आपल्या लक्षात येतं की कसं काय गोष्टी असायला हव्यात. त्यामुळे मोबाईल आपण कोणता वापरतो यापेक्षा खूप जास्त महत्वाचं आहे की आपल्याकडे लाईट कशा पद्धतीच्या आहेत. जर तुमचा एखादा युट्यूब चॅनल आहे तर तुम्ही एखादी रिंग लाईट सगळ्यात पहिल्यांदा परचेस करा. काय होतं, आपण कुठेही शूट करत असाल तर इझी पडतं आपल्याला ते हे करण्यासाठी. माझ्याकडे ज्या लाईट आहेत मागच्या व्हिडिओमध्ये एका मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, आणखी एखादी क्लिप मी टाकून देईल की माझ्याकडे कशा पद्धतीच्या लाईट्स आहेत. त्या माझ्याकडे ऑलरेडी होत्या लाईट म्हणून मी त्याच वापरतीये. तेही तुम्हाला पॉसिबल होत नसेल रिंग लाईट घेणं तर एखादा मोठा बल्ब मिळतो, आता किती वॅटचा असतो ते मला माहिती नाही, पण तो बल्ब लावून सुद्धा घरात व्यवस्थित व्हिडिओ येतात. पण बल्बचं काय होतं, आपल्या घरात जो होल्डर असतो तो एकाच ठिकाणी कुठेतरी फिक्स असतो आणि लाईटचं कसं असायला हवं, आता मी इथे बसलीये तर समोरून माझ्या चेहऱ्यावरती लाईट यायला हवी तर व्हिडिओ चांगली येते. आता होल्डर आपण जागा नाही चेंज करू शकत आणि एकाच ठिकाणी आपल्याला व्हिडिओ शूट करायचे नसतात, घरात वेगवेगळ्या ठिकाणी व्हिडिओ शूट करायचे असतात, त्यामुळे त्या बल्बचा एक तो प्रॉब्लेम येतो. आणि लाईटचं तर ठीक आहे, पण सनलाईट जी आहे ना ती तर खूप जास्त भारी. जर तुमच्या घरात खूप जास्त सूर्याचा प्रकाश येत असेल तुम्ही त्यातच व्हिडिओ शूट करा, कारण कोणत्याही लाईटपेक्षा भारी तीच लाईट आहे, त्यामध्ये सगळ्यात क्लिअर व्हिडिओ येतात सनलाईट येत असेल तर. आपण बाहेर जाऊन उन्हात शूट करणं वेगळी गोष्ट आहे आणि घरात खिडकीतून दारातून उजेड येणं वेगळी गोष्ट आहे, त्या उजेडात सगळ्यात भारी व्हिडिओ येतात. तर मी वापरते ओप्पोचा मोबाईल आहे माझा, Oppo F nineteen pro plus, F sixteen का नाईन्टीन, मी ना खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, मला आता कन्फ्यूज आहे मी सिक्स्टीन का नाईन्टीन, पण तो मोबाईल आहे. गेले साडेतीन वर्ष झालं मी तो मोबाईल वापरते आणि आता मला पण असं झालंय की मला आयफोन पाहिजे, आयफोन पाहिजे. पण माझ्या मिस्टरांच्या मी म्हटलं त्यांना की मला पाहिजे पाहिजे, तर ते मला घेऊन पण देतील, पण मला असं वाटतंय आता की माझ्या स्वतःच्या कमाईतून मी तो आयफोन घेतला पाहिजे. आणि माहितीये माझा जो भाऊ आहे ना सिद्धू, त्याचा मित्र आता सध्या आहे दुबईमध्ये आणि तो चौदा तारखेला रिटर्न येणार आहे. दुबई आपल्या इथे जो आयफोन सिक्स्टीन प्रो एक लाख चाळीस हजारला मिळतो ना, तो तिथे आत्ता सध्या पंच्याऐंशी हजार रुपयाला मिळतोय. तर तो मला म्हटला की तुला आणायचा असेल तर सांग, मी त्याला आणायला सांगतो. तर माझं सध्या चाललंय की काय करू काय करू, पण बघू, जर घेतला तर तो मी तुमच्यासोबत शेअर करेल, नाही तर राहिलं पुन्हा केव्हा तरी घेईल मी आयफोन. तर हे आहे. आणि आपण ना खूप जास्त विचार करत बसतो, आपलं व्हिडिओ काढणं कमी आणि विचार करणं जास्त. माझ्या बाबतीत तर तेच की माझ्याकडे आयफोन नाहीये, माझ्याकडे हे नाहीये, माझ्याकडे ते नाहीये. मोबाईलचं मला एवढं काही वाटत नव्हतं की ठीकठाक येते माझ्या व्हिडिओ मोबाईलमध्ये क्वालिटी. हा तीस हजाराचा बहुतेक मोबाईल होता त्या टायमिंगला घेतलेला. ठीकठाक व्हिडिओ येतात, खूप छान पण नाही, खूप लो क्वालिटी पण नाही. त्यामुळे मला मोबाईलचं एवढं काही वाटत नव्हतं. पण माझं असं होतं की माझ्याकडे खूप छान घर नाहीये. मी खूप जणांच्या मी ज्यांच्या ज्यांच्या व्हिडिओ बघते सगळ्यांचे अशी छान छान घरं, ते छान मस्तपैकी व्हिडिओ बनवतात आणि मग आपलं असलं घर लोकांना दाखवायचं, लोकांनी काहीतरी म्हणायचं असं मला वाटायचं. त्यामुळे मी ना व्हिडिओज बनवत नव्हते असे ब्लॉग वगैरे. मग मी फक्त मेकअप आणि फक्त लाईफस्टाईल यावरती व्हिडिओ बनवायचे आणि त्या व्हिडिओंना एखादा व्हिडिओ चालतो, बाकीचे व्हिडिओ चालत नाही असं होतं. जो ब्लॉगचे व्हिडिओ असतात ते कंटिन्यू लोक तुम्हाला एंगेज झाले तर बघत राहतात. पण माझं हेच होतं की घर नाहीये म्हणून मी व्हिडिओ बनवत नव्हते. पण मला असे बरेच जण म्हणाले की ठीक आहे तू सुरुवात तरी कर. आणि संजीव कपूर त्यांची एक व्हिडिओ मी ऐकत होते, त्यात पण ते म्हणले की आपण विचारच करत बसतो मी असं करेन, माझ्याकडे हे असल्यावर मी ते करेन, ते असल्यावरती ते करेन, आणि त्याच्या याच्यात मी सुद्धा व्हिडिओ बनवत नव्हते. मग मी ठरवलं की ठीक आहे आता जे असेल ते असेल, फक्त बनवत राहायचं, यावरतीच फोकस करायचा. आणि तेव्हापासून मी सुद्धा कंटिन्यू व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि तेव्हा जेव्हापासून मी कंटिन्यू करते यूट्यूब तेव्हापासून मला खरंच ग्रोथ मिळाली. त्यामुळे आपल्याकडे जे नाहीये त्याचा विचार करत बसणं सोडून द्यायचं आणि फक्त कामाला लागायचं. मी बऱ्याच जणी बघते की पंधरा आणि वीस हजाराचे मोबाईल वापरतायत फक्त, आणि तरी सुद्धा त्यांचे एवढे जास्त सबस्क्रायबर आहेत, एवढे जास्त व्ह्यूज येत आहेत त्यांना. आणि ते पण आता सगळे आपलं क्वालिटी सुधारल्यानंतर, अर्निंग वाढल्यानंतर सगळेजण घेतातच त्या गोष्टी, पण सुरुवात तरी करणं हे जास्त महत्वाचं आहे. तर हे झालं मोबाईलच्या बाबतीत. त्यानंतर एडिटिंग कोणत्या ॲपमध्ये करते मी आता सध्या ना इनशॉर्टमध्ये एडिटिंग करते. त्याआधी मी वापरायचे काइन मास्टर. काइन मास्टर पण खूप छान आहे एडिटिंगसाठी, मला ना त्याची सवय झाली होती, खूप जास्त आवडायचं सुद्धा ते ॲप. पण त्याला सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं आणि सबस्क्रिप्शन नाही घेतला तर त्याचा वॉटरमार्क जात नाही. पहिल्यांदा वर्षी मी त्याचं सबस्क्रिप्शन घेतलं, बारा बाराशे रुपये होतं त्याचं चार्जेस, आणि ते संपल्यानंतर दुसरं घ्यायचं म्हटलं तर साडेतीन हजार रुपये त्याचे चार्जेस होते. आता सॉरी आपलं कुठं अर्निंगच नाहीये तर त्यामध्ये इतके पैसे कशाला घालवत बसायचे हा विचार करून मी ते सबस्क्रिप्शन घेतलं नाही. आणि असंच मी सुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलं होतं, बऱ्याच जणींचे असे व्हिडिओ मी सुद्धा बघते. तर त्यांनी मला सांगितलं, म्हणजे मला नाही सगळ्यांसाठी ते सांगत होते की इन शॉर्टमध्ये आम्ही एडिटिंग करायचो, म्हणून मी पण ते ॲप डाउनलोड केलं. सुरुवातीला मला थोडंसं ते अवघड वाटायचं कारण मला काइन मास्टरची सवय लागलेली, पण नंतर नंतर मला सवय झाली आणि छान आहे. एक प्रॉब्लेम आहे त्याचा की माझ्या माझ्या मोबाईलमध्ये तर बऱ्याचदा असं होतं की एडिटिंग करता करताच मोबाईल हँग झाल्यासारखं होतं आणि मग मला समजतच नाही की मी बरोबर करतेय चुकतेय, आवाज पुढे मागे होतो. ती व्हिडिओ डाउनलोड केल्यानंतर व्यवस्थित वाटतं, पण करताना थोडासा प्रॉब्लेम येतो. हाच फक्त त्याचा मायनस पॉईंट आहे, बाकी छान आहे. आपल्याला त्याचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागत नाही. एक महिना मी ते घेऊन पण बघितलं की हा माझा प्रॉब्लेम येतोय, बहुतेक मी सबस्क्रिप्शन नाही घेतलं त्यामुळे येत असेल, पण ते घेतलं तरी सेम तसंच, त्यामुळे मी ते घेत नाही. एक ॲड लागते, ती ॲड पाहिल्यानंतर वॉटरमार्क निघून जातो आणि आपण इझिली व्हिडिओ डाउनलोड सुद्धा करून घेऊ शकतो. काही जण कॅनवामध्ये सुद्धा एडिटिंग करतात, मी नाही ते वापरलेलं, म्हणजे पाहिलंच नाही कॅनवा अजून, पण हे दोन मी वापरलेत आणि ते दोन्ही सुद्धा ॲप खूप खूप छान आहेत. त्यानंतर आला आपला विषय माईकचा. माझ्याकडे आहे बोयाचा माईक, खूप तो सुद्धा मी सुरुवातीपासून घेतलाय. माझं सुद्धा असं होतं की केलं तर सगळं भारी करायचं, सगळ्या गोष्टी असायला हव्यात, हे ते सगळं सगळं मी नुसतं मागवत बसले होते सुरुवातीला. माझे पप्पा तर म्हणायचे काय तुझी सारखी पार्सल येत राहतात. मी म्हणायचे आता युट्यूबर बनणार आहे मी, त्यासाठी लागतायत मला या सगळ्या गोष्टी. तर सुरुवातीलाच म्हणजे तीन वर्षापूर्वीच मी हा माईक घेतलेला आहे बोयाचा. वायरवाला जो माईक असतो ना तोच आहे माझ्याकडे आणि छान क्वालिटी आहे. तुम्हाला हे जर प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर मी कमेंट्समध्ये सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स देते किंवा प्रोडक्ट टॅग सुद्धा करून देते. तर बोयाचा माईक आहे वायरवाला. जर हे करायचं असेल, व्हॉइस ओव्हर करायचा असेल आपल्याला तर छान आहे हा माईक. व्लॉग करताना थोडा प्रॉब्लेम येतो कारण एवढी खूप मोठी वायर दिलेली आहे ऍक्च्युली त्यांनी त्या त्यामध्ये, पण असं वायरवालं आपण माईक लावून इकडं तिकडं फिरणं वगैरे आपल्याला काही जमत नाही. आणि एकतर मोबाईल आपल्या असा हातात असतो आणि ती वायर समोरूनच येणार, त्यामुळे तसा तर आपल्याला काही यूज होत नाहीये, पण व्हॉइस ओव्हर करण्यासाठी खूप चांगला वापर आहे त्याचा. माईक वापरल्यामुळे काय होतं, जो इको येतो, साईडचा आवाज किंवा वारं येते, वाऱ्याचा आवाज, ते सगळं कट होतं आणि आपला जो आवाज आहे तो एकदम स्पष्ट येतो, चांगला वाटतो. त्यासाठी मी माईक वापरते. आता तिथे लावलेला आहे पण तो सुद्धा तुम्हाला दाखवते मी बोयाचा माईक माझा. तर तो आहे. आयफोन घेतल्यानंतर आता मला वाटतंय की वायरलेस असायला पाहिजे माझ्याकडे, पण ज्यावेळेस मी मोबाईल चेंज करेल त्याबरोबरच करेन, कारण आयफोनला हे माईक चालत नाही, त्यासाठी वेगळे माईक घ्यावे लागतात. आणि माईक घेतल्यानंतर पण असं होतं की डायरेक्ट मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये आपण व्हिडिओ शूट केली तर ते चालत नाही, त्यासाठी वेगळं ॲप घ्यावं लागतं आणि त्यामध्ये व्हिडिओ शूट करावी लागते, तेव्हाच ह्या माईकचा आवाज मोबाईलमध्ये रेकॉर्ड होतो. तर या झाल्या तीन गोष्टी. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी यूट्यूबमधून किती अर्निंग करते, कारण की व्ह्यूज आता बऱ्यापैकी येत आहेत, त्यामुळे वाटतंय सगळ्यांना की आता किती कमवतीये किती कमवतीये. पण तुम्हाला हसायला येईल हे सांगितल्यानंतर की आजपर्यंत एक रुपयाही माझ्या हातात आला नाही यूट्यूबचा.
ह्यात तर खरं पहिल्यांदा माझी चूक आहे, कारण मी जेव्हापासून करते कंटिन्यू केलंच नाही. थोडे दिवस करायचे, थोडे दिवस सोडून द्यायचे, हे करू की ते करू, मी कन्फ्यूज होते, मला काय करावं तेच समजत नव्हतं. जेव्हापासून मी कंटिन्यू करायला सुरुवात केली आहे, रोज व्हिडिओ टाकायला, शॉर्ट व्हिडिओ टाकते मी, त्या रोज टाकायला सुरुवात केली आहे तेव्हापासून माझा चॅनल चांगला ग्रो झालाय. मे महिन्यामध्ये माझं जे पहिलं यूट्यूबचं पेमेंट होतं ते गुगल ॲडसेन्सने पाठवून दिलं, पण ते माझ्यापर्यंत काही पोहोचलं नाही. बावीसला त्यांचा मला मेल आला होता की तुमचं पेमेंट रिलीज झालं आणि मी एकदम खुश, माझं आता पेमेंट येणार, पेमेंट येणार, मी हे करणार ते करणार. आणि त्यांनी दिलं होतं की चार पाच दिवसामध्ये तुमचं पेमेंट येऊन जाईल. पाच दिवस गेले, सहा दिवस गेले, पण पेमेंट काही आलं नाही. जाऊ दे, त्या सगळ्या जे पेमेंटच्या स्टोरी आहे ना, जेव्हा माझं पेमेंट येईल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर माझ्याकडे ते पेमेंट तर काय आलं नाही, दुसरं पेमेंट सुद्धा माझं प्रोसेसमध्ये आहे. आता जेव्हा माझं पेमेंट येईल ते मी तुमच्यासोबत <laughs> शेअर करेल. दोन कोलॅबरेशन पण मी केलेत. आता सगळ्यांना माहिती आहेच की यूट्यूबमधून जे पेमेंट मिळतं ते एक, आणि कोलॅबरेशन हे आपलं इन्कम सोर्स आहे. दोन कोलॅबरेशन केलेत, पण कोलॅबरेशनचं पण असं असतं की केल्यानंतर लगेच ते पैसे देत नाहीत. कोण म्हणतं आठ दिवसांनी, कोण म्हणतं तीन आठवड्यांनी, असं त्यांचं हे ठरलेलं आहे. तर त्या कोलॅबरेशनचे पैसे पण लगेच लगेच नाहीत अकाउंटवर येणार. हे सगळे बहुतेक मला एकदमच पैसे मिळतील. येणं आहे माझं बऱ्यापैकी, पण अजून तरी माझ्या हातात पैसे मिळालेले नाहीत. तर असंच आहे हे सगळं. जेव्हा पेमेंट येईल ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तुमच्या आणखीन सुद्धा काही यूट्यूब रिलेटेड वगैरे प्रश्न असतील तर कमेंट करा, मी तिथे उत्तर देईल, किंवा खूप जास्त मला काय वाटलं तर आपण आणखी एक व्हिडिओ त्यावरती बनवूया. माझी संपूर्ण यूट्यूब जर्नी जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, मी कधी सुरू केलं, काय काय केलं, कसं माझं सगळं झालं, तर त्यासाठी कमेंट करा, आपण त्यावरती एक व्हिडिओ घेऊन येऊयात. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.